नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीचा धुरळा आता खाली बसलेला असताना राज्यात आता विधानसभेच्या निवडणुकीच्या चर्चा आता घडू लागलेल्या आहेत. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठीचा कार्यकाल ऑक्टोबर महिन्याच्या अगोदर संपत आहे. नव्याने ऑक्टोबर महिन्यात विधानसभा अस्तित्वात येणं आवश्यकता आहे. या दृष्टिकोनातून आता विधानसभेच्या चर्चा घडू लागल्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीतच अनेक उमेदवार दोन्ही आघाड्यांनी आपलं निश्चित केलेलं आहेत आणि तेव्हापासूनच विधानसभेच्या तयारीला सुरुवात केलेली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काल आपण महाविकास आघाडीकडून ही जागा कुणाला हे सदर पाहिलं होतं. त्यानंतर आता आपण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ कोणाला या विषयावरती आपण आता चर्चा करणार आहोत. महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गट, त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे यांची युती सध्या राज्यामध्ये आहे. त्याचबरोबर त्यांचे मित्रपक्ष RPI असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल, त्याचबरोबर रयत क्रांती संघटना असेल, यांची या ठिकाणी महायुती आहे. आता आगामी काळामध्ये जेमतेम 4.5 महिन्यावरती येऊन ठेपलेल्या या विधानसभेमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात जर अशाच प्रकारची युती राहिली तर फलटणची जागा नेमकी कोणाला मिळणार याबाबतच्या चर्चा आता रंगू लागल्या आहेत. एकीकडे भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी नुकतेच या ठिकाणी लोकसभेच्या निकालानंतर सुरवडी येथील निसर्ग हॉटेल यावरती बैठक झाली आणि यामध्ये त्यांनी जोरदार इशारा दिलेला आहे की या पुढच्या काळात गद्दारांना माफ केलं जाणार नाही. त्याचबरोबर विधानसभेलाही आपण आता तयारी करणार असल्याचं त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. तर दुसरीकडे विचार केला तर भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाचे आमदार दीपक चव्हाण फलटण कोरेगाव मतदारसंघाचं सध्याचं प्रतिनिधित्व करत आहेत. एकीकडे राज्यामध्ये जरी महायुती असले तरी फलटणच्या महायुतीमध्ये मात्र लोकसभेला मोठी बिघाडी झाली होती आणि दोन्ही गटांमध्ये टोकाचा संघर्ष या ठिकाणी निर्माण झाला होता. ही दरी अद्यापही तशीच आहे. यामुळं भविष्यकाळामध्ये जर विधानसभेच्या निवडणुकीला एकसंध महायुती जर राज्यामध्ये राहिली तर फलटणमध्ये मात्र ज्या लोकसभेला टोकाचा संघर्ष झाला होता ती दरी आता पुन्हा जवळ येणार का, आणि तसं झालं तर फलटणची जागा कोणत्या पक्षाला मिळणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच या मतदारसंघावरती सर्वाधिक दावा हा इथला विजेता उमेदवार ज्या पक्षाचा आहे त्यांचा राहणार असला तरी महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामधील 165 विधानसभा मतदारसंघामध्ये आघाडी घेतली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दोन्ही आघाड्या महायुतीमध्ये दोन पक्ष तुल्यबळ असल्यामुळे जर राज्यावर जर युती राहिली तर फलटणची जागा नेमकी कोणाला सुटणार याबाबत मोठा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गत पंचवार्षिकला या ठिकाणी त्यावेळच्या भारतीय जनता पक्षाने शिवसेना आघाडीमधून फलटणची जागा ही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी गेली होती, तर विरोधी आघाडीमधून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला होती. यामुळे यावेळेस दोन्ही आघाड्यांमध्ये सरळ सामना होऊन या ठिकाणी सुमारे 29,000चं मताधिक्याने आमदार दीपक चव्हाण हे निवडून आले होते. यावेळेस मात्र आता या दोन्ही आघाड्या एकाच स्थितीमध्ये, दोन्ही पक्ष एकाच महायुतीमध्ये असल्यामुळे फलटणची जागा नेमकी कुणाला सुटणार याकडे लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकीला आता जेमतेम 4.5 महिने या ठिकाणी बाकी असताना प्रत्येक इच्छुकाने आपली मोर्चेबांधणी सुरू केली आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता इच्छुकांनी आपलं पत्ते खोलण्यास सुरुवात केली आहे. यामध्ये आता जागा वाटपामध्ये ही जागा कुणाला जाणार हे जरी सर्वात महत्त्वाचं असलं तरी इच्छुकांची मोर्चेबांधणी आता सुरू झाल्यामुळे फलटणमधला संघर्ष हा वाढत जाणार असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबण्यापूर्वी आपणाला काय वाटतं, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जागा कुणाला मिळेल, आपणाला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.